नमस्कार. आज आपण सिंह लग्नासाठी ग्रहगोचरातील महत्त्वाच्या असलेला ग्रह वक्री शनि, मंगळ, राहू, केतू यांचे परस्पर संबंध, योग व दृष्टी यांची तपशीलवार माहिती घेणार आहोत. वक्री शनि. सिंह लग्नाला वक्री शनि अष्टम भावात आहे. अष्टम भाव मोक्ष त्रिकोणापैकी एक आहे. हा भाव दुःख, इन्शुरन्स, मृत्यूपत्र यातून आर्थिक लाभ, अनिती, भ्रष्टाचार, गर्भाशयाचे विकार यांचे स्थान. ह्या लग्नाला शनी दोन अशुभ स्थानाचा स्वामी आहे. सिंह लग्न व्यक्तींसाठी हे काळजीपूर्वक निर्णय घेण्याचे सूचक आहे. शनीला तृतीय, सप्तम व दशम अशा तीन दृष्टी आहेत. तृतीय दृष्टी दशम भावावर, करिअर भावावर आहे. ही दृष्टी कामात विलंब, जबाबदारी वाढण्याची शक्यता व स्थिर मिळवण्यासाठीची आहे. सप्तम दृष्टी धन, कुटुंब आणि वाणी याशी संबंधित असलेल्या भावावर आहे. आर्थिक नियोजन कोलमडण्याचा, अडथळ्यांचा व अनपेक्षित खर्चांचा काळ आहे. दशमदृष्टी पंचम भाव, संतती, सृजनशीलता, शिक्षण, कलेतील यश, उपासना यांच्याशी निगडीत आहे. त्यामुळे संततीविषयक चिंता, सृजनशील कामात अडथळे. मंगळ सिंह लग्नासाठी मंगळ हा योगकारक ग्रह आहे. तो केंद्र आणि त्रिकोणाचा स्वामी आहे. चतुर्थ भावाचा स्वामी आहे. गृह सौख्य, वाहन सौख्य, छाती, सासरे, आई, जवळचे मित्र याच्याशी संबंधित आहे. नवम भावाचा स्वामी असताना लांबचे प्रवास, आध्यात्मिक प्रगती, तीर्थयात्रा, भावजाई, मेहुणा, नावलौकिक, परदेशगमन, धर्मत्रिकोणाचा एक भाव असल्यामुळे योग, साक्षात्कार व भाग्योदयाशी निगडीत आहे. हा मंगळ द्वितीय भावात कन्या राशीत आहे. या लग्नासाठी मंगळ पराक्रम, साहस, सुसंवाद व माहितीची देवाणघेवाण वाढवतो. या मंगळाच्या तीन दृष्टीपैकी चतुर्थ दृष्टी पंचम भावावर पाहत असल्याने व शनीची दृष्टी याच भावावर असल्याने पंचम भावाच्या कारकत्वात संमिश्र फळ, वाद विवाद, तणाव, प्रवासात अडथळे येऊ शकतात. सप्तम दृष्टी अष्टमातील शनी, वाहन चालवताना काळजी घेणे. दाम्पत्य जीवनात मतभेद होऊ शकतात, त्या गोष्टी टाळणे हितकारक ठरेल. रवी या लग्नाला रवी लग्नेश आहे व स्वराशीत आहे, त्याने आत्मबल वाढेल. नेतृत्वाची झलक पाहायला मिळेल. मोठ्या व्यक्तींशी नवीन ओळखी होतील. रवी आणि केतूसोबत असल्याने अहंकार वाढणार नाही याची काळजी घ्या. निर्यात काळजी घ्या. निर्णयात उतावळेपणा नसावा. करिअरमध्ये प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून प्रस्थापित व्हाल, तरीही शत्रूंशी मतभेद वाढू शकतात. दुर्लक्ष करण्यास शिका. राहू कुंभ राशीत सप्तम भावात असल्याने वैवाहिक व व्यावसायिक संबंधात गोंधळ, भ्रम, गैरसमज निर्माण होऊ शकतात. राहूच्या तीन दृष्टी, पाचवी, सातवी आणि नववी दृष्टी लाभभावावर असल्याने नवीन संधी, अनपेक्षित लाभ. लग्नभावावर आत्मविश्वास व अहंकार यात गल्लत व विसंगती दिसून येईल. तृतीय भावावर लहान बहीण भाऊ यांच्यात गैरसमज व प्रवासात त्रास होण्याची शक्यता. केतू लग्नस्थानी केतू विराजमान असल्याने आत्मपरीक्षण होईल. आध्यात्मिकतेचा ओढा वाढेल. अहंकार व स्वाभिमान यात फरक असतो हे कळेल. दिशाभूल होऊ शकेल. स्वतःवरच राग अथवा संशय निर्माण होऊ शकतो. आरोग्याच्या समस्या येतील. या ग्रहांचे परस्पर योग व दृष्टी. शनि वक्री आहे, मंगळ त्याच्याबरोबर समसप्तक योगात आहेत. अंशात्मक नाही पण आहे. कामात ताण, वाद, प्रवासात अडथळे, अपघात भय, संयम गरजेचा. रवी, राहू, केतू ह्या तिघांचा परस्परांशी संबंध येतोय, त्यामुळे निर्णयात अस्थिरता, अचानक बदल, प्रतिमा जपावी. राहू शनी यांच्यामध्ये द्विद्वादर्शक योग आहे. पती पत्नी संबंधात गोंधळ, भ्रामक स्थिती, नोकरी व्यवसायात आणि भागीदारीत सावधानता गरजेची राहील. मंगळ राहू अंशात्मक नाही, परंतु 6-8 भावाचा संबंध म्हणजे षडाष्टक योगा असल्याने उतावळेपणाने कोणतेही निर्णय घेऊ नये. भ्रामक स्थिती होते.
थोडक्यात फलितामधलं सारांश काय, तर करिअरसाठी अडथळे, दबाव, अस्थिर निर्णय, तरीही मेहनत केल्याने यश मात्र निश्चित आहे. आर्थिक बाबतीत खर्चात वाढ, जोखीम अंगलट येणे, दीर्घकालीन योजना फायद्याच्या राहतील. कौटुंबिक जोडीदाराबरोबर मतभेद होणे शक्य आहे. बोलताना संयम ठेवल्यास वाद टाळले जातील. आरोग्याबाबतीत डोकेदुखी, डोळ्यांचा त्रास, अपघात भय, काळजी घेणे अत्यावश्यक राहील. आध्यात्मिक शनी वक्री केतू यांच्या प्रभावाने आत्मपरीक्षण स्वतःच कराल. ज्ञान व साधना वाढेल. मानसिक ताण कमी होईल. उपाय काय, तर जन्मवार व शनिवार या दोन दिवशी शनीचा मंत्र जप करावा. मंगळवारी हनुमान चालिसाचे वाचन करावे. सूर्योदयाला रोज अर्घ्य द्यावे. राहूचा जप करावा. विद्यार्थ्यांसाठी परिणाम काय होईल? अभ्यासात लक्ष न लागणं, गोंधळ, चुकीचा निर्णय, जुन्या चुका दुरुस्त करण्याकडे लक्ष द्या. संगत निवडताना सावधगिरी बाळगवा. एखाद्या विषयात रिसर्च, सायकोलॉजी, ऑकल्ट सायन्स ह्या विषयात गती प्राप्त होईल. अभ्यासात सातत्य आणि नियमबद्धता ठेवावी लागेल. अविवाहित महिलांसाठी परिणाम काय होईल, तर विवाहयोगात अडथळे येतील, अपेक्षाभंग होईल, मानसिक अस्थिरता राहील. जोडीदाराची निवड करताना काळजी घ्यावी लागेल. भावनिक आणि दबावाखाली निर्णय घेऊ नका. ध्यान आणि स्वतःशी संवाद करून घेण्याची सवय लावा. स्वतःला समजून घ्या. विवाहित महिलांसाठी संवादात स्पष्टता असायला हवी. संयम, समर्पण आणि क्षमाशीलता ठेवणे फारच आवश्यक राहील. सासरच्यांशी सुसंवाद साधणे गरजेचे राहील. परंपरेत न अडकता स्वयं निर्णय घेण्यास शिका. शनियुक्त गुरुस्तोत्र म्हणजे शनी आणि गुरु हे दोन स्वतंत्र स्तोत्र आहेत, ते एका पाठोपाठ एक म्हणजे एकत्र वाचावं. गर्भवती महिलांसाठी परिणाम काय होईल? गर्भधारणे संदर्भात चिंता, भय, आवश्यक अनावश्यक सल्ल्यांचा प्रभाव. भयमुक्त राहा. डॉक्टरांचा सल्ला प्रथम ऐका. सकारात्मक राहा. नोकरदार महिला आणि पुरुष यांच्यावर काय परिणाम होईल? कामाच्या ठिकाणी दबाव राहील. वरिष्ठांशी मतभेद होतील. पगारवाढ थांबवली जाण्याची शक्यता आहे. जुन्या अपूर्ण कामांचा आढावा घ्या. चुका सुधारण्यावर जास्तीत जास्त भर द्या आणि कटकारस्थानांपासून दूर राहा. स्वतःच्या कृतीत मात्र पारदर्शकता ठेवायला हवी.
व्यावसायिक, ज्यांचा स्वतःचा उद्योग आणि व्यवसाय आहे त्यांच्यावर काय परिणाम होईल? अर्थकारण ठप्प होईल, भागीदारांशी वाद होतील, व्यवहारात धोका होण्याची शक्यता, नवीन गुंतवणूक थांबवावी लागेल, जुने व्यवहार तपासावे लागतील. अकाउंट लिहिण्यात म्हणजे लेखाजोखा, आर्थिक लेखाजोखा लिहिण्यामध्ये मात्र शुद्धता ठेवली गेली पाहिजे. खाजगी गोष्टी पार्टनरला सांगण्याचं ताबडतोब थांबवा. राजकीय व्यक्तींसाठी ह्या ग्रहांचे काय परिणाम होतील? जनतेतील विश्वास कमी होईल. पारदर्शकता आणि संयम ठेवा. जनतेशी संवाद वाढवा. शनि आणि केतू हा योग विरोधकांकडून प्रलोभने देईल, त्या जाळ्यात मात्र अडकू नका. सेवानिवृत्त व्यक्तींसाठी परिणाम, आरोग्य बिघडण्याची शक्यता जास्त, विशेषतः पाय, कंबर आणि हाडे. एकटेपणा वाटेल, सतत चिंतामग्न राहाल, त्यासाठी नियमित तपासणी हवी. जुन्या मित्रांच्या संपर्कात राहणं गरजेचं राहील. संन्यस्त वृत्ती ठेवली गेली पाहिजे. अध्यात्म आणि नामस्मरणामध्येच मन रमवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. माझ्या Durva Astro चॅनलला सबस्क्राईब करा. हे सिंह लग्नासाठी जनरल प्रेडिक्शन असून वैयक्तिक मार्गदर्शनासाठी मला आपण केव्हाही संपर्क करू शकता. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.